अजितदादा मैदानात उतरलेले आहेत आणि अजितदादा मैदानात यासाठी उतरलेले आहेत की श्रीरंग बारणेंना विजयी करण्याची एक भूमिका घेऊन उतरलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता या महायुतीच्या प्रत्येक रणसंग्रामामध्ये नेहमीच पुढे असतो. आज आप्पांना दहा वर्ष पूर्ण झालीत भारतीय संसदेमध्ये काम करताना. ही तिसरी टर्म आहे, म्हणजे हॅट्रिक आहे. आपण जर खरं सांगू का, नैसर्गिक नशीब पण इतकं चांगलं आहे ना की या महायुतीच्या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभेचे मतदारसंघ येतात. त्या सहाच्या सहा मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार निवडून आलेले आहेत. इकडे चिंचवडला अश्विनीताई जगताप आहेत, साडेपाच ते पावणे सहा लाखाचा मतदारसंघ आहे. अश्विनीताई जगताप भाजपच्या आहेत. अण्णा बनसोडे राष्ट्रवादीचे पिंपरीमध्ये तीन साडेतीन लाखाचं मत आहे, मतदान आहे. सुनील शेळके मावळमध्ये आहेत. खाली थोरवे साहेब कर्जतला आहेत. पुढे पनवेलला गेल्यानंतर प्रशांत ठाकूर आहेत. खाली उरणला गेल्याच्या नंतर बालदी साहेब आहेत तिकडे. आणि म्हणून सहाची सहा विधानसभा मतदारसंघामध्ये आदरणीय बारणे साहेबांना मोठं मताधिक्य नक्कीच मिळणार आहे. ही निवडणूक गल्लीबोळाची, देवाबत्तीची, रस्त्याची, पाण्याची नाही, तर ही देशाची निवडणूक आहे. संसदेमध्ये कायदे बनवले जातात. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारतीय संविधानाच्या माध्यमातून या देशाला जी लोकशाही दिली ती प्रबळ करण्याच्यासाठी जास्तीत जास्त मतदान करून अजितदादांनी पूर्णपणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याला सूचना केलेल्या आहेत. कार्यकर्ता घर घर फिरतोय. आमच्यासोबत भाजप आहे, आमच्यासोबत रासप आहे, बावीस पक्ष आहेत. रामदास आठवले यांची आरपीआय आमच्याबरोबर महायुतीमध्ये आहे. आणि मग एकूणच हा जो पिंपरी चिंचवड आणि परिसर हा बहात्तरच्या दुष्काळ पडल्याच्या नंतर मराठवाड्यामध्ये स्थायिक झालेला हा जो गरीब माणूस आहे, आपल्या या पिंपरी चिंचवडमध्ये स्थायिक झालेला आहे आणि या माध्यमातून अजितदादाने हे शहर उभं केलेलं आहे. खूप मोठी मोठी माणसं, भाऊसाहेब भोईर आहेत तिथे, जगदीश शेट्टी आहेत, हे आमचे अनेक वर्षापासूनचे शिंदे साहेब आहेत, बाळासाहेब तर शिवसेनेचे प्रमुख आहेत जिल्ह्याचे. ही सगळी माणसं खऱ्या अर्थानं मोठ्या ताकदीनं उभी राहून श्रीरंग बारणेंना विजय करण्याच्यासाठी, मोठा विश्वास संपादन करण्याच्यासाठी लोकांच्या मध्ये जात आहोत. आणि चार जूनची सगळ्यांनी खरं तर वाट पाहावी. महाराष्ट्रामध्ये एकूणच पंचेचाळीस प्लसचा आकडा खरं तर होईलच असा आम्हाला आत्मविश्वास आहे. आणि अजितदादांनी खूप ताकद लावलेली आहे श्रीरंग बारणेंना. कारण काय होतं माहिती आहे का, श्रीरंग बारणे हे नगरसेवक पदापासून वरती आलेलं आहे. कुठल्याही सर्वसामान्य कार्यकर्त्याप्रमाणेच श्रीरंग बारणेंना राजकीय कारकीर्द सुरू केलेली आहे. मी बारा ते चौदा त्यांच्यासोबत महानगरपालिकेत काम केलेलं आहे. मी नगरसेवक म्हणून त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेलो आहे. चौदाला ते संसदेत गेले. अतिशय म्हणजे माझा व्यक्तिगत, मला मी गोरक्ष लोखंडे मराठवाड्यातला, बीड जिल्ह्यातला, पण अतिशय नम्र माणूस आहे. आम्हाला आपण व्यक्तिगत पातळीवर पालिकेत असताना सुद्धा खूप सहकार्य केलेलं आहे.
ते काय विश्वास काय वाटतं आता हे जे चार जूनला निकाल लागणार, काय विश्वास वाटतो?
आम्हाला शंभर टक्के वाटतं की दीड एक लाख मतांना श्रीरंग बारणे मावळ मतदारसंघ भारतीय संसदेमध्ये निवडून जाणार, याबद्दल काही शंका करण्याचं काही कारण नाही.